अहमदनगर जिल्हा हिंदी अध्यापक सेवा संघ यांच्या वतीनं जिल्हास्तरीय गुणवंत हिंदी अध्यापक पुरस्कार वितरण समारोह व कार्यशाळेचं आयोजन नुकतंच साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक संकुलात करण्यात आलं होतं. साईबाबा कन्या विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती माया पांढरे यांना गुणवंत हिंदी अध्यापक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्याच प्रकारे साईबाबा संस्थांच्या महाविद्यालयाचे प्राध्यापक सुनील कांडेकर यांना सुद्धा अध्यापनाबरोबरच हिंदी भाषेसाठी विशेष योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार वितरण सोहळा माननीय अनिल कुमार जोशी, अध्यक्ष, महाराष्ट्र हिंदी अध्यापक संघ, गरवारे महाविद्यालयाचे हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर नीला बोरवणकर, वृंदा कुलकर्णी, बालभारती पुणे यांच्या शुभ हस्ते, तसेच जिल्हा अध्यापक संघाचे पगारे सर, मुख्याध्यापक वरगुडे सर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक संकुलाच्या प्रांगणात साजरा झालाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साईबाबा शैक्षणिक संकुलाकडील हिंदी अध्यापक श्री चोळके सर, श्री लोहकरे सर व इतर सर्व हिंदी अध्यापकांनी विशेष सहकार्य केलंय. गुणवंतांच्या पुरस्कारामुळे साईबाबा संस्थांच्या नावलौकिकात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. Maharashtra Prakshepan news network, Shirdi.